श्री संत रूपलाल महाराज शिक्षण व क्रीडा प्रसारक मंडळ आंबोडा द्वारा संचालित श्री संत रूपलाल महाराज प्राथमिक मराठी सेमी इंग्रजी शाळा, अंजनगाव रोड, अकोट येथे बारी समाजातील गुणवंत विद्यार्थी गुणगौरव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. भारतीय स्वातंत्र्य दिवसाचे औचित्य साधून बारी समाजातील यशवंत विद्यार्थी व दैदिप्यमान कामगिरी करणाऱ्या गुणवंताचा सत्कार सोहळा तथा प्रशासकीय सेवेत रुजू झालेल्या सर्व क्षेत्रातील शासकीय, निमशासकीय सेवक यांचा यथोचित पालकासह सत्कार करण्यात आला. याचसोबत या वर्षात सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांचा सपत्नीक सत्कार सुद्धा यावेळी करण्यात आला. याप्रसंगी महिला मुक्ती मोर्चा संघटनेच्या अकोला जिल्हा निरीक्षक लक्ष्मी गावंडे यांनी आपले विचार व्यक्त करताना आईवडिलांचे व शिक्षकांचे महत्त्व विद्यार्थ्यांना सांगितले. यावेळी महिला मुक्ती संघटनेच्या अनुवृत्ती गुहे, रजनी मानतने, तालुकाध्यक्ष सुदेश रजाने, सुरेंद्र मोरे यांच्यासह अनेक मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. M C N news मराठीकरिता देवानंद खिरकर, अकोट.